अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर जेव्हा माणसाच्या सगळ्या कृती करून होतात आणि जेव्हा तो देवासमोर नतमस्तक होतो तेव्हा देवाची चमत्काराची तिथून पुढे सुरुवात होते. तर विज्ञानाच्या पलीकडे सुद्धा जिथे मानवी बुद्धी थांबते तिथून ईश्वराची चमत्काराची सुरुवात होते. अशीच एक कथा आहे सत्तर वर्षाच्या वृद्ध स्त्रीची, जिला मातृत्वाचं सुख मिळत नव्हतं. ही गोष्ट अशक्य कोटीतील आहे, पण श्री नृसिंह सरस्वतींच्या आशीर्वादाने हे शक्य झाले होते. गाणगापूर क्षेत्री एक वृद्ध ब्राह्मण पतीपत्नी राहत होते. त्यांचे वय साधारणतः सत्तर वर्षांचे झाले होते. त्यांचं आयुष्य खूप सुखात होतं, ते खूप सुखात राहत होते. पण त्यांच्या मनात मात्र एक मोठी सल होती, त्यांना पुत्रप्राप्ती नव्हती. पूर्ण समाज त्यांना वांझ म्हणून हिनवत होता. तर एके दिवशी ती वृद्ध महिला महाराजांच्या दर्शनाला गेली आणि त्यांच्या चरणी डोकं ठेवून रडू लागली. खूप रडली, खूप भावूक झाली आणि ती म्हणाली, महाराज, या जन्मात माझ्या नशिबी मुलाचे सुख नाही का? लोक मला टोमणे मारतात, मला वांझ म्हणून हिनवतात, समाजामध्ये मला खूप लोक बोलणारी आहेत, माझे आयुष्य आता संपत आले आहे. महाराजांची परीक्षा आणि आशीर्वाद इथून पुढे सुरू झाला. महाराजांनी तिला विचारलं, तू काय इच्छा घेऊन आली आहेस? त्यावर ती म्हणाली की मला पुत्र व्हावा अशी माझी इच्छा आहे. तिचे वय पाहून अनेकांना हसू आले, खूप जण हसले. महाराज हसले नाहीत. त्यांनी तिच्या श्रद्धेची परीक्षा घेतली आणि तिला सांगितलं, उद्या तू संगमावरती जा आणि संगम स्नान करून ये, या औदुंबर वृक्षाची पूजा कर, तुला नक्कीच पुत्रप्राप्ती होईल. आता चमत्कार असा झाला की महाराजांच्या शब्दांवर विश्वास ठेवून त्या वृद्ध स्त्रीने भक्तिभावाने सेवा केली. सांगितल्याप्रमाणे तिने संगमावरती जाऊन स्नान केले, औदुंबर वृक्षाची पूजा केली आणि महाराजांनी तिला एक प्रसादाचे फळ दिले. काही काळानंतर निसर्ग नियमांच्या पलीकडे जाऊन ती सत्तर वर्षाची वृद्ध स्त्री गरोदर राहिली आणि तिने एक तेजस्वी पुत्राला जन्म दिला. हा चमत्कार पाहून संपूर्ण गाणगापूर थक्क झाले होते. सगळ्यांना आश्चर्य वाटलं होते की सत्तर वर्षाची वृद्ध महिला आई बनू शकते, तर महाराजांच्या चमत्काराने काहीही होऊ शकते, आयुष्यातील अशक्यही गोष्टी शक्य होऊ शकतात. तर महाराजांवरती विश्वास ठेवा, त्यांच्या आशीर्वाद प्राप्तीसाठी, त्यांचे मार्गदर्शनासाठी, त्यांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी त्यांची सेवा करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.